गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांना माझा त्रिवार वंदन. आणि आज महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी, यांना माझा कोटी कोटी अभिवादन करते. मंचावर उपस्थित doctor Durga Puttewar madam, Moon sir, आणखी समाजशास्त्र विभागाचे सर खेडकर सर, आणखी माझे मराठीचे प्राध्यापक तिरपुडे सर, निलिमा मॅडम आणि विदिशा मॅडम आणि माझ्या वर्गमैत्रिणी, सर्व माझ्या मैत्रिणींना आणि एक वर्गमित्र त्यांनासुद्धा माझा मैत्रीपूर्ण जय भीम. आणि मला खूप आनंद होत आहे की एवढ्या सगळ्या हॉलमध्ये महिला जास्त आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त आनंद होत आहे की डॉक्टर दुर्गा पुट्टेवार मॅडम इथे बसलेल्या आहेत. आणि हेच महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाईने केलेले कष्ट आणि आज आपण जेव्हा दुर्गा पुट्टेवार मॅडमचं असं सरांनी जेव्हा परिचय वाचला तेव्हा आपले हात थांबत नव्हते, टाळ्या वाजवताना त्यांच्या नावाच्या ज्या डिग्र्या ऐकू खरोखर ही आपल्याला देण आहे. आणि जसं खेडकर सरांनी म्हटलं की आपल्यासाठी त्या हिरा आहेत, नक्कीच त्या आपल्यासाठी हिरा आहेत, आपल्याला आज मार्गदर्शन म्हणून लाभलेले आहेत, हे आमचं सौभाग्य आहे. आणि इथे सर्व उपस्थित लोकांना माहिती आहे की ज्योतिबा फुलेंनी काय कार्य केलेले आहे आणि आपण त्याच्याशी भलीभारी प्रचि- परिचित सुद्धा आहोत. पण मला एक असं म्हणावंसं वाटते, विधवांसाठी पुनर्विवाह केले त्यांनी, सती प्रथा बंद केल्या, महिलांसाठी शाळा केल्या, सामाजिक कार्य केले आणि गोरगरिबासाठी, दलितासाठी, सगळ्यांसाठी त्यांनी कार्य केलेले आहे. पण काहीच असा मोजका समाज आहे की त्यांचं पुण्यतिथी करते. मला हे खूप खेद वाटते की पुण्यतिथी त्यांची व्हायला पाहिजे. पुण्यतिथी आपण थोर पुरुषांची करतो, त्यांनी केलेल्या कार्यांची करतो आपण, त्या कार्यांना पुन्हा पुन्हा आपण उजागर करू आणि त्यांच्या कार्यांना आपण पुढे नेलं पाहिजे. त्यासाठी आपण त्यांच्या विचारांना अभिवादन करू प्रत आणि जी नवीन पिढी आहे त्याच्यामध्ये ते विचार पेरण्यासाठी हे कार्यक्रम आपण सातत्याने करतो. पण आपल्याला हे जाणून घ्यायला पाहिजे की आता आपण स्वतः पुढे येऊन हे कार्य आता केले पाहिजे. जसं की त्यांचं सरांनी म्हटलं की भिडेवाडा, त्यांची काढलेली महिला शाळा, काय बाबा तुम्ही जाऊन पाहिलं का? लोक, मी एक कविता वाचली एका महिलांची, मी जाऊन पाहून आले, ती भिडेवाडा त्या महिलाची शाळा, पण त्याचे ते त्यांनी फक्त कविता टाकली, पण त्याचा काय तिची दशा आहे त्याला पुन्हा आपण सुरू नाही करू शकत का? तिथनं महिला पहिलं जाय, पहिलं सगळं असं म्हणतात रेकॉर्ड केलं जाते पहिलं पहिलं, तर मग तुम्ही त्याच्यासाठी सातत्यानं काही का आपण एक होऊन तिथे कार्य नाही करू शकत का? पुन्हा ती शाळा सुरू नाही करू शकत का? सावित्रीबाईसारख्या अशा कित्येक महिला आहेत की त्या शिक्षणा द्या देण्याकरिता पुढे आलेल्या आहे. फातिमा शेख सुद्धा त्यांच्या कार्यामध्ये हे होत्या. सावित्रीबाईंनी आपल्यासाठी जे कार्य केलं की दगड शिवून घेतलं आणि शिक्षणासाठी त्यांनी जे सातत्याने कार्य केलं, मला कुठंतरी वाटते इवन वन पर्सेंटसुद्धा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजमध्ये माझ्यासारख्या महिला आणि माझ्यासारख्या ज्या इतर महिला आहात त्यांनासुद्धा शिक्षणाची संधी मिळाली आणि त्यांचं कार्य आम्ही कुठंतरी या वयात आम्ही शिकत आहोत, कुठेतरी आम्ही एक त्यांना अभिवादन खऱ्या अर्थाने अंतःकरणापासून करत आहोत आणि आमच्यानंतरही असं सातत्यानं सुरू राहावं. त्यांनी आपण इमॅजिन करू शकतो का का स्त्री अशिक्षित आज आपल्या याच्यामध्ये अशिक्षित स्त्री आपल्या ह्याच्यात आपण आली की आपल्याला कसं अनकम्फर्टेबल होते, पण आजच्या अगर त्यांनी कार्य नसतं केलं तर आज स्त्रियांची दशा काय असती, स्त्रिया कुठे असतात? स्त्रिया सायंटिस्ट नाही, विदेशात नाही तर चंद्रयानला सुद्धा पोचल्या. प्रत्येक याच्यामध्ये क्षेत्रामध्ये स्त्रियांनी आपल्याला संधी मिळाली, तिथे तिथे आपलं कार्य करून दाखवलेलं आहे. आणि आज लग्नाची पत्रिका येते तेव्हा आपण सातत्यानं मुलीची डिग्री काय आहे ते पहिले आधी पाहतो आणि खूप जण आनंदी होतात की मुलगी मुलापेक्षा जास्त शिकली आहे. तर हा एक विचार करतात, एक शिकलेली स्त्री पूर्ण घर घडवू शकते आणि आपल्या शिक्षणाचा आपल्याला स्वाभिमानानं जगण्यासाठी हक्क दिलेला आहे. त्या फुले दाम्पत्य त्यांनी घरसुद्धा सोडलेलं आहे. कशासाठी? तर आपल्या स्त्रियांचा उद्धार झाला पाहिजे. स्त्रियांना शिक्षण क्षेत्रामध्ये इतरही क्षेत्रामध्ये त्यांना स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे, कारण स्त्रियांची स्थिती त्यांच्या काळामध्ये खूप दूरदर्शी होती आणि दुर्दैवासारखं त्यांचं जीवन होतं. जसं आपण पाहिलं की त्या स्त्रियांना विधवा स्त्रियांची काय परिस्थिती होती, गरोदर राहत होत्या, त्यांना आपले मुलं मारून टाकलं किंवा त्यांना खूप छळ होत होता. पण आज त्यांच्या कार्याकडे राजा राम मोहन राय असो की ते फुले दाम्पत्य असो, विधवा पुनर्विवाह त्यांनी सुरू केला. आज जे पुनर्विवाह होत आहे त्यांच्या कार्यालामुळे हे आज सगळे का आपल्या दिसत आहे की विधवांना पण स्थान भेटत आहे, शिक्षणाचा संपत्ती मिळत आहे. बाबासाहेबांनी संघर्ष केला, महात्मा फुलांनी घर सोडलं, सावित्रीमाईने तर शिव शिळे खाऊन आपल्याला इथपर्यंत आणलं. तर आपण महिलांनी पुढे येऊन कार्य करायला पाहिजे. आणि महात्मा फुलेंना जे म्हणतात ना, महात्मा ही उपाधी आहे, ही उपाधी सहज नाही मिळत, तुमच्या कार्यांना ती पावती आहे. आणि आज मी दोन हजार पंचवीस मध्ये सांगू शकते की महात्मा फुलेंना आपल्या नागपूरमध्ये N C I cancer hospital आहे, तिथे त्यांच्या नावाच्या दानामुळे कॅन्सर पेशंटना त्यांचं ट्रीटमेंट त्यांच्या संस्थेद्वारे होते. हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि आपणही काही महात्मा फुलेंनी जे कार्य केले त्यांना आणि सावित्रीबाईच्या कार्यांना आपण पुढे नेत राहावं आणि महिलांना शिकण्यासाठी हे करा. आणि मला आणखीन पुन्हा दुर्गा पुट्टेवार मॅडमचं अभिनंदन करावं वाटते, पर्सनली त्यांना अभिनंदन करावं वाटते की त्या आज आम्हाला लाभलेल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या माझ्याच वर्गमैत्रीण लताताई, त्यांनी रील केली होती संविधान आणि सगळ्यात जास्त लाईक त्यांना भेटले. ही आम्हाला काय म्हणतात ना, ही जी सक्सेस सक्सेस आहे आम्हाला की आम्ही या एजमध्ये येऊन शिकत आहोत, तर कुठे आणखीनही महिला प्रेरित झाल्या पाहिजे, शिक्षणापासून वंचित. आणि बाबासाहेबांनी म्हटलं की आजीवन आपण विद्यार्थी राहायला पाहिजे आणि मलाही विद्यार्थी राहायला आवडेल. आणि माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना मी अभिनंदन करते की आपण आज सावित्रीमाईमुळे इथे आलेला आहे, फुले दाम्पत्यामुळे इथे आलेला आहे, डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे इथे आला. त्यांच्यासाठी आपण आयुष्यभर ऋणी आहोत, त्यांचे कृतज्ञ आहोत. आणि ज्योतिबा फुलेंनी अगर आपल्या पत्नी सावित्रीबाईंना त्या अशिक्षित नसतं शिकवलं, शेतात जाऊन दगड घेऊन त्यांना वजा गुणा हे अधिक हे शिकवलं असते, फुलं घेऊन भाज्या घेऊन, तर सावित्रीमाई शिकल्या नसत्या. आणि त्यांना सातत्यानं शिकवलं आणि ज्योतिबा फुलेंनी त्यांना प्रेरित केलं की महिलांना शिकवा. त्या अशा महामानवाला माझं कोटी कोटी अभिवादन करते. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.